प्रिय दर्शकांनो, नमस्कार आणि आमच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. श्रोत्यांनी भगवद्गीतेचे हे ज्ञान ऐकण्यापूर्वी कृपया कमेंटमध्ये आपल्या मनापासून जय श्री कृष्ण लिहा. भगवद्गीतेचे हे ज्ञान अमृतसारखे आहे, एकदा घेतले तर आयुष्यभर तृप्त होते. भगवद्गीतेचे ज्ञान प्रत्येक मनुष्याच्या सर्व अनावश्यक चिंता दूर करते. प्रिय दर्शकांनो, भगवद्गीतेचे ज्ञान प्रत्येक व्यक्तीच्या मनातील प्रत्येक समस्या दूर करते. जी व्यक्ती जीवनात चंचल राहते त्याची अस्वस्थता नष्ट होते. जेव्हा महाभारत युद्ध सुरू होणार होते तेव्हा अर्जुन खूप काळजीत होता. जेव्हा हे युद्ध होईल तेव्हा माझे सर्व नातेवाईक, माझे गुरु पितामह भीष्म, माझे सर्व मित्र या युद्धात मारले जातील अशी भीती अर्जुनला वाटत होती. आणि या युद्धात किती निष्पाप लोक मारले जातील कुणास ठाऊक. मग सर्व काही उद्ध्वस्त होईल, या जगातील सर्व सौंदर्य संपेल. अर्जुन विचार करायचा की मी सगळ्यांना मारून जिंकलो तरी काय उपयोग, त्या जीवनाचा अर्थ काय जिथे स्वतःची माणसं नाही. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीतेचे ज्ञान दिले. अरे अर्जुना, तू ज्याची चिंता करत आहेस, ज्यासाठी तू दुखी आहेस, ज्या गोष्टीचा विचार करताना तुम्ही चिंतेत आहात, ते सर्व एक दिवस संपणार आहे, नष्ट होणार आहे. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, कसेही करून नाहीसे होणार आहे. दर्शकांनो, हा आत्मा अविनाशी आहे. हा अविनाशी आत्मा कधीही मरू शकत नाही, कधीही नष्ट होऊ शकत नाही. मग काळजी कशाला करायची? हे आयुष्य एकदाच मिळालंय, या जन्मात सुखी राहावं. मग तुम्ही का काळजी करता आणि दुःखी का होता? तुम्हाला हे देखील माहीत आहे की ही सर्व सामग्री एक ना एक दिवस नष्ट होणार आहे, नाहीशी होणार आहे, मरणार आहे. तरीही त्याची काळजी करून त्याला दुखवून तुम्ही काय करू शकता? तुमची इच्छा असूनही तुम्ही ते थांबवू शकत नाही, बदलूही शकत नाही. सर्व काही माहीत असूनही तुम्ही चिंता करून तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करत आहात. चिंतेमुळे तुमचे जीवन दुःखी होईल, चिंता मनाला दुःखी करेल, चिंता माणसाला आजारी, वेडे बनवेल. आणि या जगात ज्याचा नाश होऊ शकत नाही त्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही. मित्रांनो, परिस्थिती कशीही असो, तुमची चिंता करणे पूर्णपणे व्यर्थ आहे.
जरा लक्ष द्या, तुम्ही स्वतः त्याच गोष्टींची काळजी करत राहता. विचार करत रहा ज्यावर तुम्ही कधीही नियंत्रण ठेवू शकत नाही. माझी एक गोष्ट लक्षात ठेवा, एखादी व्यक्ती कोणत्याही कामावर जितका जास्त नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करेल तितकाच तो प्रयत्न करेल. हे माझे जीवन आहे म्हणून मी हे जीवन माझ्या इच्छेनुसार जगेन. मला जे हवे आहे तेच मला मिळाले पाहिजे आणि जी गोष्ट मला नको आहे ती गोष्ट माझ्या आयुष्यात कधीच येऊ नये. अशा व्यक्तीला सर्वात जास्त दुःख, सर्वात जास्त चिंता आणि तणावाचा सामना करावा लागतो. तुम्हाला माहिती आहे की जसे पाणी सतत वाहते तसेच हे जीवन वाहत्या पाण्यासारखे आहे. एकेकाळी दोन झाडांची पाने पाण्यात वाहत होती. त्यातील एक पान पाण्याच्या लाटांबरोबर वाहत होते, आनंद घेत होते. ते पाणी जिकडे जाईल तिकडे मी साथ देईन, साथ देईन. पाणी जिकडे जाईल तिथं मीही त्याच्याबरोबर वाहत जाईन, आनंद घेत राहीन. त्या झाडाची पानं पाण्याबरोबर वाहत आहे, नाचत आहे, आनंदी होत आहे. आणि दुसरं पान त्या पाण्याच्या प्रवाहाशी लढत आहे. जिथे पाणी जात असेल तिथे मी त्या पाण्यासोबत जाणार नाही, त्याचा प्रवाहही बदलेन. हे पाणी मला जिथे घ्यायचे आहे तिथे मी घेईन, कारण मी माझे गंतव्य कुठेतरी निश्चित केले आहे, म्हणून मी माझ्याबरोबर पाणी घेऊन जाईन. आता तो पाण्याच्या प्रवाहाशी लढत आहे, काठावरच्या दगडांवर आपटत आहे, पण पाण्याचा प्रवाह बदलू शकत नाही. पाण्याशी भांडण. तो जितका पाण्याशी लढण्याचा प्रयत्न करतो तितकाच तो दुखी होतो आणि तो अधिकच त्रस्त होतो. तेव्हा लक्षात ठेवा, जीवन हे वाहत्या पाण्यासारखे आहे, ते पुढे चालत राहील, तुमच्या हिशोबानुसार ते वाढत नाही. त्यामुळे आता आपण ठरवायचे आहे की आपल्याला कोणते पान बनायचे आहे. जीवनाच्या विरुद्ध जाणे किंवा जीवनाच्या प्रवाहाबरोबर जाणे. एकतर काळजी करून, दुखी राहून, स्वतःला त्रास देऊन जीवनाशी लढत राहावे लागते. एकतर आयुष्याबद्दल तक्रार करत राहावं लागतं, नाहीतर त्या पानासारखे बनूया आणि जिथं जिथं चाललंय तिथं आनंद घेऊया, त्यातच आनंदी राहूया. आमची अवस्था त्या गरीब माणसासारखी झाली आहे. एकदा एक श्रीमंत माणूस शहरातून जात होता. तो श्रीमंत माणूस ज्या वाटेने जात होता त्या वाटेने एक गरीब व म्हातारा डोक्यावर गोणी बांधून पायी चालत होता.
तेव्हा त्या श्रीमंत माणसाला त्या म्हाताऱ्याची फार दया आली आणि गाडी थांबवल्यावर तो श्रीमंत माणूस त्या म्हाताऱ्याला म्हणाला, तू एवढ्या उन्हात डोक्यावर एवढा भार वाहत आहेस, तू घामाने भिजला आहेस. तू एक काम कर, माझ्या गाडीत येऊन बस. तुला जिथे जायचे आहे तिथे मी तुला टाकीन. तर म्हातारा म्हणाला, मी खूप गरीब आहे, तू श्रीमंत आहेस, तू मोठा आहेस, मग मी तुझ्या गाडीत कसा बसू? मी तुमच्या समोर खूप लहान व्यक्ती आहे. तो श्रीमंत माणूस म्हणाला, बघा, मला लहान मोठा, गरीब श्रीमंत दिसत नाही, त्यावर माझा विश्वासही नाही. माणसाने माणसाला मदत केली पाहिजे. जर आपल्याजवळ काहीतरी जास्त असेल आणि कोणाला त्याची गरज असेल तर आपण ती वस्तू त्याला दिली पाहिजे. तू पण माणूस आहेस आणि मी पण माणूस आहे. एकदा एक श्रीमंत माणूस शहरातून जात होता. तो श्रीमंत माणूस ज्या वाटेने जात होता त्या वाटेने एक गरीब व म्हातारा डोक्यावर गोणी बांधून पायी चालत होता. तेव्हा त्या श्रीमंत माणसाला त्या म्हाताऱ्याची फार दया आली आणि गाडी थांबवल्यावर तो श्रीमंत माणूस त्या म्हाताऱ्याला म्हणाला, तू एवढ्या उन्हात डोक्यावर एवढा भार वाहत आहेस, तू घामाने भिजला आहेस. तू एक काम कर, माझ्या गाडीत येऊन बस. तुला जिथे जायचे आहे तिथे मी तुला टाकीन. तर म्हातारा म्हणाला, मी खूप गरीब आहे, तुम्ही श्रीमंत आहात, तुम्ही मोठे आहात, मग मी तुमच्या गाडीत कसा बसू? मी तुमच्या समोर खूप लहान व्यक्ती आहे. तो श्रीमंत माणूस म्हणाला, बघा, मला लहान मोठा, गरीब श्रीमंत दिसत नाही, त्यावर माझा विश्वासही नाही. माणसाने माणसाला मदत केली पाहिजे. जर आपल्याजवळ काहीतरी जास्त असेल आणि कोणाला त्याची गरज असेल तर आपण ती वस्तू त्याला दिली पाहिजे. तू पण माणूस आहेस आणि मी पण माणूस आहे. एकदा एक श्रीमंत माणूस शहरातून जात होता. तो श्रीमंत माणूस ज्या वाटेने जात होता त्या वाटेने एक गरीब व म्हातारा डोक्यावर गोणी बांधून पायी चालत होता. तेव्हा त्या श्रीमंत माणसाला त्या म्हाताऱ्याची फार दया आली आणि गाडी थांबवल्यावर तो श्रीमंत माणूस त्या म्हाताऱ्याला म्हणाला, तू एवढ्या उन्हात डोक्यावर एवढा भार वाहत आहेस, तू घामाने भिजला आहेस. तू एक काम कर, माझ्या गाडीत येऊन बस. तुला जिथे जायचे आहे तिथे मी तुला टाकीन.
तर म्हातारा म्हणाला, मी खूप गरीब आहे, तुम्ही श्रीमंत आहात, तुम्ही मोठे आहात, मग मी तुमच्या गाडीत कसा बसू? मी तुमच्या समोर खूप लहान व्यक्ती आहे. तो श्रीमंत माणूस म्हणाला, बघा, मला लहान मोठा, गरीब श्रीमंत दिसत नाही, त्यावर माझा विश्वासही नाही. माणसाने माणसाला मदत केली पाहिजे. जर आपल्याजवळ काहीतरी जास्त असेल आणि कोणाला त्याची गरज असेल तर आपण ती वस्तू त्याला दिली पाहिजे. तू पण माणूस आहेस आणि मी पण माणूस आहे. आणि जर एखाद्या व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीचे दुःख आणि दुःख समजत नसेल तर तो माणूस नसतो, तो एखाद्या प्राण्यासारखा असतो. तर आता माझी आज्ञा पाळ आणि माझ्या गाडीत बस. तू जिथे जाणार आहेस तिथे मी तुला टाकीन. असे बोलून बिचारी व्यक्ती गाडीत बसली. गाडी पुढे सरकू लागली तेव्हा त्या श्रीमंताला दिसले की मोठ्या वाहनाच्या डोक्याला अजून घाम फुटला होता. मग त्याने नीट निरखून पाहिलं तर म्हाताऱ्याने अजून डोक्यावरून पोत्याचं ओझं उतरवलं नव्हतं. तेव्हा श्रीमंताने विचारले, आता हे ओझे खांद्यावर घेऊन गाडीत का बसला आहेस? हे अन्न गाडीत ठेवा आणि तुम्ही आरामात बसा. तर ती व्यक्ती म्हणाली, नाही नाही, तुम्ही मला गाडीत बसवले, ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. माझ्या या पोत्याचे वजन मी तुमच्या वाहनावर अजिबात पडू देणार नाही. त्यामुळे तो श्रीमंत माणूस विचारात गुरफटला आणि डोकं आपटलं. प्रेक्षकांकडे बघितलं तर ही आपल्या सर्वांचीच गोष्ट आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, तू सर्व काही माझ्यावर सोड. तुझी सर्व काळजी, सर्व दुःख माझ्यावर सोड. तुझे प्रत्येक दुःख, तुझी प्रत्येक अडचण मी दूर करीन, तुझी प्रत्येक चिंता मी दूर करीन. पण सत्य बघितलं तर इथला प्रत्येक माणूस डोक्यावर दुखाचे आणि काळजीचे पोते घेऊन फिरत असतो. प्रत्येक व्यक्तीला असे वाटते की आपण सर्व काही केले आहे, जर त्याने लक्ष दिले नसते, काहीही केले नसते तर सर्व काही उद्ध्वस्त झाले असते, अन्यथा सर्व काही संपले असते. मी तुम्हाला एक कथा सांगतो, मग सर्व काही स्पष्ट होईल. एका घरात एक चुवा राहत होता. तो सर्व चुवांचा बॉस होता. त्याला कुठेही जायचे असेल तेव्हा तो इतर चुव्यांना पाठवत असे. तो स्वतः कुठेही गेला नाही. एके दिवशी सर्व चुवावासी एक बैठक घेऊन त्याला विचारायला गेले की तू आमचा बॉस आहेस आणि तू कुठेही का जात नाहीस, या घरात बसून राहा. कृपया मला सांगा की तुम्ही कुठेही बाहेर जात नाही याचे कारण काय आहे?
तर तो म्हणू लागला की या घराचे छत मीच सांभाळले आहे. मी इथून निघालो तर या घराचे छत कोसळेल, हे घर कोसळेल. त्यामुळे या कलियुगात प्रत्येक मनुष्याला असे वाटते की मी नसलो तर कोणतेही काम होणार नाही. प्रत्येक व्यक्ती हा विचार करत असतो की हे सर्व आपणच करणार आहोत, माझ्याशिवाय काहीही होणार नाही आणि सर्व काही मलाच करावे लागेल. तसं पाहायला गेलं तर आपल्यात इतकी ताकद नाही की आपण आपल्या सासूबाईंनाही स्वतःहून घेऊ शकू. या निसर्गाने, भगवंताने असा नियम बनवला आहे की आपला श्वासही आपोआप चालू राहतो. श्वास घेण्याचे काम आपल्यावर सोडले तर आपण एक दिवसही जगू शकणार नाही. या कलियुगात प्रत्येक माणसाला तो आजार आहे. प्रत्येक माणसाला विचार आणि चिंता करण्याचा रोग असतो. कलियुगातील माणूस फक्त आजची चिंता करत नाही किंवा त्याला फक्त उद्याची चिंता नाही, त्याला त्याच्या पुढील 50 वर्षांची चिंता आहे, त्याला त्याच्या म्हातारपणाची चिंता आहे, त्याला त्याच्या मृत्यूचीही चिंता आहे. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जो माणूस खूप विचार करतो, खूप काळजी करतो, तो काहीही करण्याची शक्ती गमावून बसतो. जे खूप काळजी करतात आणि खूप विचार करतात ते आयुष्यात काहीही साध्य करू शकत नाही, कारण त्यांची सर्व शक्ती चिंता करण्यात वाया जाते. हे कलियुग आहे. या कलियुगात लोक जरा जास्त विचार करतात आणि खूप कमी करतात. आजच्या युगातील माणूस स्वभावाने आळशी आहे आणि फक्त निरुपयोगी गोष्टींचा विचार करत राहतो. जे काम करावे लागत नाही त्याचा तो फारसा विचार करत नाही. जरा तुमच्या सभोवतालच्या जगाकडे पहा, तुम्हाला बहुतेक लोक विचार करणारे आणि काळजी करणारे आढळतील. एकतर विनाकारण काळजी करणारे किंवा फक्त आळशीपणा करणारे आणि फक्त सबबी सांगणारे असेच लोक तुम्हाला आढळतील. यामुळे मी माझ्या आयुष्यात पुढे जाऊ शकलो नाही, यामुळे माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. जर माणूस विचार करण्याऐवजी काम करू लागला तर त्याच्या आयुष्यात कोणतीही अडचण, कोणतेही दुःख, कोणतीही समस्या येणार नाही आणि हे सर्व फार काळ टिकू शकत नाही. लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात फक्त दोनच मार्ग आहे. तुमच्या आयुष्यात काही अडचण आली तर ती सोडवण्यात व्यस्त राहा, ती सोडवण्यात व्यस्त व्हा. भविष्यात ही समस्या येण्याची भीती वाटत असेल तर प्रथम त्याची चिंता करणे थांबवा. प्रिय दर्शकांनो, हे जीवन तुम्ही जसा विचार करता त्याप्रमाणे चालणार नाही.
आयुष्याचा वेग वेगळा आहे. जर तुम्ही नीट निरखून बघितले तर तुम्हाला समजेल की आयुष्यात तुम्हाला ज्या काही गोष्टींची चिंता होती त्यात काही अर्थ नव्हता. आजपर्यंत मला ज्या काही काळजी होत्या त्या सार्थ ठरल्या. तुम्ही विनाकारण काळजी करत आहात असे तुम्हाला वाटू लागेल. आणि मला ज्याची काळजी होती ती मला कधीच मिळाली नाही, परंतु आयुष्याने काहीतरी वेगळेच दाखवले. एका शहरात एक खूप श्रीमंत माणूस होता. त्याच्याकडे एवढा पैसा होता त्याचा हिशोब नव्हता. एके दिवशी त्याने आपले सर्व पैसे जमा केले आणि आपल्या मित्रांना त्या पैशाचा हिशेब घेण्यासाठी, त्याच्या सर्व मालमत्तेचा हिशेब घेण्यासाठी बोलावले. ते सर्व लोक मालमत्तेची मोजणी करू लागले. त्या मालमत्तेची मोजणी करण्यासाठी या सर्वांना एक महिना लागला. महिनाभरानंतर सर्व मित्रांनी मिळून त्या श्रीमंत माणसाला सांगितले की त्याच्याकडे इतका पैसा आहे की त्याच्या 7 भावी पिढ्या बसून जेवू शकतील. त्यांना कोणतेही काम करण्याचीही गरज भासणार नाही. तेव्हा त्या श्रीमंताने ऐकले की माझ्याकडे इतका पैसा आहे की माझी 7 मुले बसून ती संपत्ती खाऊ शकतात, त्यांना कोणतेही काम करण्याची गरज नाही. त्यामुळे श्रीमंत मनुष्य दुखी झाला आणि रडू लागला की तुम्ही विनाकारण काळजी करत होता आणि मला ज्याची काळजी होती ती मला कधीच मिळाली नाही, परंतु आयुष्याने काहीतरी वेगळेच दाखवले. एका शहरात एक खूप श्रीमंत माणूस होता. त्याच्याकडे एवढा पैसा होता त्याचा हिशोब नव्हता. एके दिवशी त्याने आपले सर्व पैसे जमा केले आणि आपल्या मित्रांना त्या पैशाचा हिशेब घेण्यासाठी, त्याच्या सर्व मालमत्तेचा हिशेब घेण्यासाठी बोलावले. ते सर्व लोक मालमत्तेची मोजणी करू लागले. त्या मालमत्तेची मोजणी करण्यासाठी या सर्वांना एक महिना लागला. महिनाभरानंतर सर्व मित्रांनी मिळून त्या श्रीमंत माणसाला सांगितले की त्याच्याकडे इतका पैसा आहे की त्याच्या 7 भावी पिढ्या बसून जेवू शकतील. त्यांना कोणतेही काम करण्याचीही गरज भासणार नाही. तेव्हा त्या श्रीमंताने ऐकले की माझ्याकडे इतका पैसा आहे की माझी 7 मुले बसून ती संपत्ती खाऊ शकतात, त्यांना कोणतेही काम करण्याची गरज नाही. त्यामुळे श्रीमंत मनुष्य दुखी झाला आणि रडू लागला की तुम्ही विनाकारण काळजी करत होता आणि मला ज्याची काळजी होती ती मला कधीच मिळाली नाही, परंतु आयुष्याने काहीतरी वेगळेच दाखवले. एका शहरात एक खूप श्रीमंत माणूस होता.
त्याच्याकडे एवढा पैसा होता, त्याचा हिशोब नव्हता. एके दिवशी त्याने आपले सर्व पैसे जमा केले आणि आपल्या मित्रांना त्या पैशाचा हिशेब घेण्यासाठी, त्याच्या सर्व मालमत्तेचा हिशेब घेण्यासाठी बोलावले. ते सर्व लोक मालमत्तेची मोजणी करू लागले. त्या मालमत्तेची मोजणी करण्यासाठी या सर्वांना एक महिना लागला. महिनाभरानंतर सर्व मित्रांनी मिळून त्या श्रीमंत माणसाला सांगितले की त्याच्याकडे इतका पैसा आहे की त्याच्या 7 भावी पिढ्या बसून जेवू शकतील. त्यांना कोणतेही काम करण्याचीही गरज भासणार नाही. तेव्हा त्या श्रीमंताने ऐकले की माझ्याकडे इतका पैसा आहे की माझी 7 मुले बसून ती संपत्ती खाऊ शकतात, त्यांना कोणतेही काम करण्याची गरज नाही. त्यामुळे श्रीमंत मनुष्य दुःखी झाला आणि रडू लागला. तेव्हा सर्व मित्र विचारू लागले, तू का रडतोस? तुझ्याकडे अमाप पैसा, संपत्ती आहे. तर श्रीमंत माणूस म्हणू लागला, तुम्ही लोक म्हणालात की माझ्या 7 पिढ्या बसून जेवू शकतात, त्यांना कोणतेही काम करण्याची गरज नाही. पण 8वी पिढी आल्यावर त्यांचे काय होणार? त्यांना काम करावे लागेल, असा विचार करून मला वाईट वाटते, रडू येत आहे. दर्शकांनो, तीच स्थिती, तीच समस्या आज प्रत्येक मानवाची समस्या आहे. आज सर्व काही ठीक आहे, परंतु उद्याची आशा नाही, काहीतरी चुकीचे होऊ शकते. प्रत्येक मनुष्य आपल्या चिंता आणि दुःखामुळे त्रस्त होत आहे. एका गावात एक माणूस राहत होता, त्याला 4 मुलगे होते आणि तो माणूस चिंतित होता, त्यांच्या भविष्याची काळजी करत होता. आज सर्व काही ठीक आहे, पण भविष्यात ते कसे असेल, त्यांचे आयुष्य कसे असेल? म्हणून तो माणूस आपल्या गुरुजींकडे जातो आणि गुरुजींना विचारतो, आज सगळी मुलं लहान आहेत, पण भविष्यात मोठी झाल्यावर त्यांचे काय होणार, त्यांचे भविष्य कसे असेल? आज माझ्याकडे सर्व काही आहे, पण उद्या ते असेल की नाही कोणास ठाऊक. भविष्यात काही आपत्कालीन किंवा समस्या उद्भवल्यास काय करावे? तेव्हा गुरुजींनी त्या माणसाचे मन समजले आणि त्या माणसाला सांगितले, तुमच्या गावात एक गरीब माणूस राहतो, तुम्ही त्याच्याकडे जा, त्याला धान्य आणि पैसे दान करा, तुम्हाला तुमच्या समस्येचे समाधान मिळेल. तो माणूस खूप पैसा आणि भरपूर धान्य घेऊन त्या व्यक्तीच्या घरी त्याला दान करायला गेला. जेव्हा हा श्रीमंत माणूस त्या गरीबाच्या घरी पोहोचला आणि त्या गरीबाला म्हणाला, की हे सर्व पैसे तुम्ही ठेवा, हे सर्व अन्नधान्य ठेवा, तुमचे आयुष्य अगदी आरामात जाईल. त्यामुळे त्या गरिबाने ते पैसे, ते धान्य घेण्यास नकार दिला. तो माणूस त्या माणसाला सांगू लागला की आज त्याला खायला अन्न आहे, मी उद्यासाठी माझ्या घरात अन्न ठेवत नाही. माझा त्या देवावर पूर्ण विश्वास आहे, ज्या देवाने आज मला जेवू घातले तोच उद्याही मला खायला देईल. कारण मी जितकी जास्त बचत करतो तितकी मला त्या पैशाची चिंता करावी लागेल, मग मला ते पैसे सांभाळावे लागतील. यापेक्षा मी स्वतःचा त्याग करून आणि आजपर्यंत देवाने मला जे काही दिले आहे त्यावर विसंबून राहून जगणे चांगले आहे. कारण आजपर्यंत जो भरवत आला आहे तो भविष्यातही खाऊ घालणार आहे. तेव्हा त्या श्रीमंताचे डोळे उघडले की माझ्याकडे सर्व काही असूनही मी चिंतेत राहतो आणि त्याच्याकडे काहीही नसले तरी तो आनंदी आहे. प्रिय दर्शकांनो, भगवद्गीतेचे ज्ञान आपल्याला हेच शिकवते, त्याची कधीही चिंता करू नये. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनला वारंवार सांगत आहेत की हे अर्जुन, तुझ्या सर्व चिंता, तुझ्या मनातील सर्व विचार तू मला सोडून दे, तुझे मन हलके कर. कारण काळजी केल्याने तुम्हाला फक्त दुःख आणि वेदना मिळतात. माणसाला त्याची काळजी करून आनंद मिळाल्याचे तुम्ही कधी पाहिले आहे का? किंवा काळजी करण्याद्वारे एखाद्या व्यक्तीने त्याच्या समस्येवर उपाय शोधला असेल? सखोलपणे काळजीपूर्वक पाहिले तर चिंता हा एक मानसिक आजार आहे. फक्त तीच व्यक्ती काळजी करते ज्याला त्याच्या कामात रस नाही, जो कामावर लक्ष केंद्रित करतो आणि विचारात मग्न असतो. कामात व्यस्त असलेल्या व्यक्तीला काळजी करायला वेळ मिळणार नाही. आणि जो माणूस आपले काम सोडून देतो तो आपल्या मोकळ्या वेळेत काळजी करत नाही. म्हणून स्वतःला तुमच्या कामात झोकून द्या, जसे श्रीकृष्णाने अर्जुनला त्याच्या कामाची आठवण करून दिली की तुम्हाला तुमचे काम करायचे आहे. हे अर्जुन, जगातील या सर्वांचा विचार कर. विचार करणे आणि दुखी होणे हे आपले कर्तव्य नाही. तू क्षत्रिय आहेस आणि अधर्माचा नाश करणे हे तुझे कर्तव्य आहे. जे अन्याय करतात, जे अत्याचार करतात, जे पाप करतात त्यांचा नाश करणे हे तुमचे कर्तव्य आहे. निरर्थक गोष्टींचा विचार करणे हे तुमचे काम नाही.
तू जगाचा देव नाहीस, तू काही जगाला थांबवू शकत नाहीस, कारण हे जीवन पाण्यासारखे वाहत आहे. आपण लहानपणीपासून तरुण होण्याकडे कधी जातो, तरुण होण्यापासून वृद्ध होण्याकडे कधी जातो आणि म्हातारपणामुळे आपण मृत्यूकडे जातो तेव्हा आपल्या हातात काहीच नसते. इथे प्रत्येक माणसाला जगायचं असतं, प्रत्येक माणसाला जगायचं असतं, मरायचं नसतं. पण हे शक्य नाही. जो जन्माला येतो त्याला एक ना एक दिवस मरावेच लागते. येथे प्रत्येक व्यक्तीला तरुण राहायचे आहे, प्रत्येक व्यक्तीला तंदुरुस्त राहायचे आहे, परंतु तरीही प्रत्येकजण आजारी पडतो आणि वृद्ध होतो. जीवनातील ही एक छोटीशी गोष्ट समजून घेतली तर हे जीवन सुखाने वाहत राहील आणि आम्ही ते नियंत्रित करू शकत नाही. जे काही घडत आहे, जे काही चालले आहे त्यात फक्त स्वतःसाठी आनंद शोधा आणि हे जीवन आनंदाने जगा. आजपासून गीतेचे हे वचन तुमच्या जीवनात कायमचे अंमलात आणा. मग बघ, तू आयुष्यात कधीच दुखी होणार नाहीस, काळजी करणार नाहीस. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला प्रेरणा आणि प्रेरणा मिळते. धन्यवाद.